नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात शेतशिवार यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण पाहतोय शेणाच्या उकाड्यात अचानक मोठ्या प्रमाणात दिसणारे हे काळसर वळवळणारे किडे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की हे पीकनाशक किडे आहेत की काहीतरी घातक आहे, पण आज आपण याची खरी माहिती जाणून घेऊया. हे किडे म्हणजे हजारपाय मिलीपीड प्रकारात मोडतात. हे कीड ओलसर कुजलेल्या सेंद्रिय पदार्थात जास्त प्रमाणात आढळतात, जसं की शेण, पालापाचोळा, कुजलेले औषध, कुजलेलं गवत याप्रमाणे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे किडे पिकांसाठी थेट घातक नाहीत, मात्र उलट हे जमिनीतला कुजलेला पदार्थ खाऊन माती भुसभुशीत ठेवण्याचं चांगलं काम करतात आणि सेंद्रिय खत तयार करण्यामध्ये यांच्याकडून चांगली मदत मिळते. मात्र जर हे किडे फारच वाढले आणि शेतात पसरले तर रोपांची कवळी मुळे, अंकुरलेली रोपे यांना थोडेफार नुकसान होऊ शकते. याचे नियंत्रण कसे करायचे हे देखील आपण बघूया. शेणाचा ढिगारा फार ओलसर ठेवू नका. वेळोवेळी उखाडा उलथवून हवा खेळती कशी राहील याची काळजी घ्या. शेण पूर्ण कुजल्यावरच शेतामध्ये वापरा. राख किंवा चुना थोड्या प्रमाणात टाकल्यास संख्या देखील त्याची कमी होऊ शकते. रासायनिक औषधांचा वापर शक्यतो टाळा. मित्रांनो, निसर्गात प्रत्येक जीवाचं स्वतःचं एक वेगळं महत्त्व असतं. योग्य माहिती नसल्यामुळे आपण अनेक वेळा उपयोगी जीव नष्ट करतो. अशीच उपयुक्त शेतकरी उपयोगी माहिती मिळवण्यासाठी शेतशिवार यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.